मित्रांनो नमस्कार. S7 Sharyat या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक आहे 7 नोव्हेंबर 2025 आणि आपण आता सध्या या मैदानावरती लांबून कोणकोणते बैलगाडी मालक मुक्कामासाठी आलेले आहेत हा आढावा घेण्यासाठी आपण इथे आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
माझं नाव अर्जुन देवधन राजपूत.
आपण राहणार?
आम्ही राहणार छत्रपती संभाजीनगर.
आपण कोणकोणती बैल आणलेली आहेत?
आम्ही तीन बैल आणलेले आहेत. एक लखन, रत्नम आणि साई.
तीन बैल आणलेली आहेत.
हो, हे तीन आणले. हा दाताला दुसरा आहे, हा लखन, हा दाताला दुसरा साई, तो पण रत्नम.
पलीकडे रत्न.
हा.
ठीक आहे, धन्यवाद दादा. दादा नमस्ते.
नमस्ते दादा.
आपले नाव सांगा.
माझं नाव उमेश ड्रायव्हर, जालना.
उमेश ड्रायव्हर.
हो.
आपण कोणकोणती बैल आणली?
मी महाराज, वाडग्यान, देवा.
हा, या बैलाचे नाव काय?
महाराज आहे. हो.
दाताला?
दुसरा आहे.
याचं नाव काय?
याचं नाव देवा.
दाताला कसं?
दाताला दुसरा आपण.
कोणत्या खांदी बोलतो आपण?
उजव्या गांधी.
आतापर्यंत इकडलं मैदान आलाय?
नाही, पहिली वेळेस त्याची मैदानावर.
तिन्ही पण बैलांची पहिली वेळ?
पहिली वेळ तिन्ही पण बैलाची.
तुम्ही पण पहिल्यांदा
नाही, मी इकडंच असतो. हो.
दुसरा बैल दाखव.
दुसरा बैल दाखवतो पड इकडं.
बसू द्या, बसू द्या. याचं नाव काय?
वाडग्या.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
हो.
दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं पूर्ण नाव सांगा.
शांताराम जनार्दन बोराडे.
आपण राहणार मुक्काम पोस्ट?
राहणार उंडणगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
आपण कोणकोणती बैल आणली?
देवा आणि शंकर आणलेला आहे.
बसलेला देव आहे का?
हा, बसलेला देवा आहे, तो उभा आहे तो शंकर आहे.
आपण पैरा केलाय का आपली घरचीच गाडी?
नाही, घरचा साज आहे आपला.
घरचाच आहे.
हा.
ठीक आहे, धन्यवाद दादा. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठून आले आपण?
जालना.
आपलं पूर्ण नाव सांगा.
राहुल केंद्रे, राहणार कानफोडी, तालुका मंठा, जिल्हा जालना.
हा बैल याचं नाव काय?
मथुर.
मथुर. दाताला किती आहे?
दुसरा आहे, दोन दात.
कोणत्या खांदी बोलतो बैल?
दोन्ही खांदी फिटे आहे, पब्लिकला फिटे आहे.
आज कसं नियोजन आहे आपलं?
आज नियोजन आमच्या इकडेच गाडी आहे, आमच्या भागातला आदत मध्ये पळणारे बैल, आदत दुसऱ्यामध्ये.
बर.
हा.
आदत आणि दुसरा पण.
आदत आणि दुसरा पळणार आहे.
आतापर्यंत तुम्ही या मैदानाला पहिल्यांदा आलाय की अगोदर इकडं आलेला आहे?
आलेले, लय वेळेस आलेले आहे इकडं.
कोणत्या कोणत्या मैदानात आलेला आहे?
पेडगावला गट झालेला आहे, पुसेगावला पण गट झालेला आहे.
बर.
सेमी.
इकडे फायनलला वगैरे कुठे राहिला बैल?
इकडे नाही, आमच्या तिकडे फायनलला बऱ्याच ठिकाणी राहिलेले बैल.
बरोबर. आपला मोबाईल नंबर सांगा दादा.
9764464850.
ठीक आहे, धन्यवाद. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव गजानन पांडुरंग पवार.
राहणार?
मासरूळ, बुलढाणा, बुलढाणा जिल्हा.
जिल्हा बुलढाणा.
जिल्हा बुलढाणा, तालुका बुलढाणा.
कोणकोणती बैल घेऊन आलाय आपण?
एक सुंदर आणला आणि हो, सुंदर.
हा सुंदर आहे काय? हा दाताला किती आहे?
हा 6 दात झाला ना.
बरोबर. आदतला पळणार आहे की दुसऱ्याला?
दुसऱ्याला.
दुसऱ्याला काय? घरची गाडी आहे का पैर आहे?
नाही, पैर आहे.
पैर आहे. दुसरा बैल कोणता म्हणला?
शंभू आहे तो.
कुठे आहे? तो बसलेला काय?
तो बसलेला.
ठीक आहे, ठीक आहे.
हो.
धन्यवाद दादा.
हो हो welcome.
दादा नमस्ते.
दादा नमस्ते, बोला.
आपलं नाव सांगा पूर्ण.
वैभव भागवत कदम, राहणार पिंपराळा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
हिंगोलीतून आलाय?
हो.
कोणकोणती बैल आणलीत आपण?
पिस्टन आणि मल्हार आणला.
अलीकडच्याच नाव?
पिस्टन.
पलीकडला?
मल्हार.
कोणत्या गटात गाडी पळणार आहे, आदतला की दुसऱ्याला?
हे अलीकडला आदत आहे, पलीकडला दुसरा आहे.
आपली घरची गाडी आहे का पैरा?
नाही, वेगवेगळे.
वेगवेगळी.
हा.
धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
विकास राजीव वाघ, राहणार ढालसावंगी, तालुका जिल्हा बुलढाणा.
बुलढाणा जिल्हा. काय नाव आहे बैलाचं?
लक्षा.
दाताला कसं?
चौसा.
परत पळणार आहे?
ते अजून गट ओपन नाही झाले दादा, गट ओपन नाही झाले अजून.
नाही, नाही, आदतला पळणार आहे?
आजच आदतला, आदतला हो.
दादा नमस्कार.
नमस्ते.
आपले नाव सांगा.
सुनील बाळासाहेब पोखरकर.
राहणार?
काठापूर.
जिल्हा पुणे.
मुक्काम पोस्ट काठापूर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
पुणे जिल्हा. कोणकोणती बैल घेऊन आलाय आपण?
कबीरा आणि सोन्याला नेले.
कबीरा आणि सोन्या.
हो.
याचं नाव काय?
कबीरा.
कबीरा.
हो.
आणि हा सोन्या.
सोन्या.
घरची गाडी आहे?
घरची गाडी आहे, घरचा साज आहे.
आदतला पळणार आहे?
एक नंबर.
ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद दादा.
ओके.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव?
आयलजी बाचकर.
राहणार?
शनी शिंगणापूर.
शनी शिंगणापूर.
नेवासा तालुका.
तालुका नेवासा. आपण कोणकोणती बैल आणली?
हा सर्जा आहे.
हा बसलेला कोणता?
हा, बसलेला सर्जा आहे.
आणि तो?
तो भुंगा आहे.
हा?
हा जॉगर आहे.
कोणत्या गटात पळणार आहे दादा आपण?
सरजा आदत मध्ये पळणार आहे, भुंगा दोन दोन दात मध्ये पळणार आहे.
दुसऱ्या.
दुसऱ्यात.
घरचीच गाडी?
हा, घरचीच गाडी.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कोणतं गाव आपलं?
आमचं गाव गोंधळी, तालुका बाबुळगाव, जिल्हा यवतमाळ.
आपलं पूर्ण नाव काय?
आकाश नामदेवराव जतकर.
कोणता बैल घेऊन आलाय आपण?
फायर.
कोणत्या खांदी पळतो?
हा दोन्ही खांदी पडतो.
कोणत्या गटात पळणार आहे?
आदातला.
आदतला. घरची गाडी?
नाही, मित्राची आहे.
पैरा केलं.
हा, पैरा केलं.
ठीक आहे, धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव सांगा.
संतोष राठोड वक्करी, ताजी, जिल्हा जालना.
जालना जिल्हा.
हा.
किती बैल आणलीत आपण?
दोन.
कोणत्या गटात पळणार आहे ते आपली बैल?
आदात मध्ये पळणार आहे.
घरचीच गाडी?
घरचीच गाडी.
याचं नाव काय?
देवा, याचं नाव देवा आहे.
देवा. याचं?
ते ओमकार आहे आदात.
हो, आदत आहे.
हा, आदात आहे.
आता याच्या अगोदर कधी आपण इकडे तीन फेऱ्याला पळालाय?
नाही, हे देवा पळले, पुसेगावला राहिला होता, 3 नंबर केला त्यानं.
हा, पुसेगावला 3 नंबर केले.
हा, या ना पुसेगावला.
ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद. आपला फोन नंबर द्या.
8767270218.
ठीक आहे, धन्यवाद.
मित्रांनो, जालन्यामधून ही राणा आणि मथुर ही दोन बैल मैदानात उपस्थित आहेत.
दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
आपलं पूर्ण नाव?
अजय विलास भोईटे.
राहणार?
नागेवाडी.
पूर्ण?
नागेवाडी, तालुका जिल्हा जालना.
जालन्यातून आलाय.
हो.
कोणकोणती बैल घेऊन आलाय आपण?
पिंट्या आणि शंभू.
हा बसलेला कोणता?
हा शंभू आहे, हा पिंट्या आहे.
कोणत्या गटात पळणार आहे आपण, आदत की दुसरा?
दुसरा.
दुसऱ्याला पळणार आहे.
दुसऱ्यासाठी.
ठीक, घरचीच गाडी आहे?
घरचीच गाडी आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपले पूर्ण नाव?
शिवाजी शंकर राठोड.
राहणार?
जालना, संभाजीनगर.
संभाजीनगर. किती बैल आणलेत आपण?
दोन आणलेत.
कोणकोणते?
मैब्या आणि लक्षा.
हा कोणता?
मैब्या.
आणि लक्ष?
लक्षा बाजूला बांधलेला.
दादा, आपली गाडी कोणत्या गटात पळणार आहे?
गट आणखी काढलेला नाही तर गट.
आदत गटाला?
हा, आदतला.
आदतला पळणार आहे.
हा.
ठीक आहे, धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं गाव?
नांदेड.
आपलं पूर्ण नाव?
अविनाश गणेश धनगरे.
प्रॉपर नांदेडचा बैल?
नाही, हदगाव तालुका.
तालुका हदगाव.
हा.
कोणता बैल आहे?
सर्जा.
दाताला किती?
दुसरा.
दुसऱ्या गटात पळणार आहे?
हा.
हा दुसऱ्या गटात पळणार.
हा.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव?
वैजनाथ ज्ञानेश्वर गाडेकर.
राहणार?
दैठणा खुर्द, जिल्हा जालना.
जालना जिल्हा.
हा.
कोणकोणती बैल आणलीत आपण?
बालमा आणि शंकर.
आदतला गाडी आहे का?
आदतला गाडी पाहणार.
घरचीच गाडी आहे?
घरचीच गाडी.
शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.
शुभेच्छा.
दादा नमस्कार.
नमस्कार. दादा नमस्कार.
दादा नमस्कार.
आपलं पूर्ण नाव सांगा.
राहुल संजय चव्हाण, अस्तूर तांडा, तालुका परतूर, जिल्हा जालना.
जालना जिल्हा. आपण कोणकोणती बैल आणलीस?
हे काय एक तुफान आणलेले.
हा तू पण आहे का?
हो, तुफान आहे. तुफान 51 51. हा पिस्टन आहे, पिस्टन 15 15.
हा पिस्टन 15 15 आहे का?
हा.
आणि हा?
ते चिक्की आहे.
चिक्या.
हो.
ही बैल घरचीच गाडी पळणार आहे आपली?
हो, ही घरची पळणार आहे.
पलीकडची चिक्या आणि पिस्टन.
पलीकडची. हो.
आणि याला?
ह्याला लावलेले बाहेरचे.
जोड. हो. कोणत्या गटात पळणार आहे?
ह्या ओपन मध्ये पळणार आहेत.
दुसऱ्याला?
हा, दुसऱ्याला. आणि हे आदतला पळणार आहे.
ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला.
तेवढं ते घ्या.